नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news आणि बातमी आहे आता कुणाल दराडे फाउंडेशनच्या उपक्रमाची. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने येवल्यात महिलांसाठी मोफत दांडिया वर्कशॉपचं आयोजन करण्यात आलं आहे. या वर्कशॉपमध्ये 200हून अधिक महिलांनी सहभाग नोंदवला. कुणाल दराडे फाउंडेशन व महिला सन्मान सभेच्या वतीनं नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात मोफत दांडिया वर्कशॉपचे आयोजन करण्यात आले आहे. आसरा लॉन्स या ठिकाणी हा वर्कशॉप आयोजित करण्यात आला असून या ठिकाणी 200हून अधिक महिला सहभागी झाल्या आहे. येवल्यातील प्रसिद्ध शिक्षिका अमृता गुजराती यांना हे प्रशिक्षण देत असून कुणाल दराडे महिला सन्मान सभेच्या संचालिका डॉक्टर कविता दराडे देखील यात सहभागी झाल्या आहेत. रोज सायंकाळी 4 वाजता आयोजित केलेल्या या वर्कशॉपमध्ये दांडिया, दोडियू, बेसिक टू ॲडव्हान्स वर्कशॉप तसेच इतर गुजराती स्टाईल नृत्य बेसिक ॲडव्हान्स हे शिकवले जात आहे. महिलांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून प्रथमच आमच्यासाठी कुणाल दराडे यांनी स्वतंत्रपणे उपक्रम आयोजित केल्याबद्दल सर्व महिला याबद्दल आभारी व्यक्त होत आहे. या वर्कशॉपमध्ये सहभागी व्हायचे असल्यास कुणाल दराडे फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
27 सप्टेंबर रोजी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने मोफत गरबा वर्कशॉप आपण आयोजित केले आहे आणि या सर्व उत्साही महिलांचा त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप आभार आणि मॅडमला कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा.
मी बबिता कोल्हे. कुणाल फाउंडेशनच्या वतीने आज महिलांसाठी खूप छान असं व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे आणि त्यासाठी म्हणजे गरबा म्हणजे महिलांना एक छान व्यासपीठ असं निर्माण केलं आहे की त्यांना एक 2 तास वेळ देता यावा आणि महिलांसाठी त्यांनी छान उपक्रम राबवले, त्याबद्दल मी कुणाल फाउंडेशनचे खूप खूप या महिलांच्या वतीने आभार मानते.
मी अमृता गुजराती. गेल्या 8 ते 10 वर्षापासून मी आणि माझी बहीण आम्ही ही दांडिया दोडी वर्कशॉप इथे अरेंज करत असतो आणि ह्या वर्षी कुणाल दराडे फाउंडेशन आणि कुणाल दराडे महिला सन्मान ग्रुपतर्फे ज्या महिलांनी आमचे वर्कशॉप अटेंड करू शकले नाही त्यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दांडिया दोडी वर्कशॉप भरवला आहे आणि आज पहिला दिवस असून 100+ एंट्री इथे आलेल्या आहे. तरी मी कुणालभाईचे मनापासून आभार मानते की येवलेकरांसाठी नेहमीच ते असं सांस्कृतिक व्यासपीठ अवेलेबल करून देत असतात आणि पुढेही करून देतील ही इच्छा व्यक्त करते. Thank you.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.